नमस्कार, मी किरण. Global Maharastra 24 न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. भ्रष्ट महायुती सरकारच्या विरोधात छत्रपती संभाजीनगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने धिक्कार व निषेध आंदोलन. मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला महायुती सरकारच्या भ्रष्टाचाराची दृष्ट लागली व छत्रपतींचा पुतळा कोसळला व या भ्रष्टाचारी सरकारचा धिक्कार व निषेध करण्यासाठी आज मंगळवारी दुपारी 2 वाजता मुकुंदवाडी बस स्टॉप येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर निषेध आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे, जिल्हाध्यक्ष माननीय पांडुरंग पाटील तांगडे, कार्याध्यक्ष विश्वजित चव्हाण, शहराध्यक्ष खाजा शरफुद्दीन मुल्ला, शहर कार्याध्यक्ष अभिषेक देशमुख, प्राचार्य सलीम शेख, मुख्य सरचिटणीस विष्णू जगताप, संजय वाघमारे, प्रेम पंडित, कमलेश कामिटे, महेंद्र काटेकर आदी मोठ्या संख्येने या निषेध आंदोलनात कार्यकर्ते सहभागी झाले होते. ब्युरो रिपोर्ट, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharastra 24 न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharastra 24 न्यूज. धन्यवाद.
अजित पवारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. हरामखोर कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. हरामखोर कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. धिक्कार असो, धिक्कार असो, महायुतीचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, महायुतीचा धिक्कार असो.